शेवटी दरवर्षीप्रमाणे याही वर्षी महाराष्ट्रात कॉलेज लेवलला म्हणजे स्पॉट राऊंड हा कॉलेज लेवलला होत आहे. MBBS आणि BDS private कॉलेजचा वेदांता पालघर यांची कोर्ट केसमुळे हा पूर्ण महाराष्ट्राचा स्पॉट राऊंड होत आहे. भारतामध्ये फक्त महाराष्ट्रात कॉलेज लेवलला राऊंड होतो. याची पब्लिश प्रोव्हिजनल जी लिस्ट आहे, विद्यार्थीची इलिजिबल कॅन्डिडेटची लिस्ट आहे, ती 17/11/2025च्या रात्री आलेली आहे. आणि स्टेट कोठा आणि इन्स्टिट्यूट कोठाचा फॉर्म एक दिला त्यांनी अप्लाय करायला CET सेलच्या वेबसाईटवर. तर आपण हे फॉर्म भरून आपल्याला जे इलिजिबल स्टुडंट आहेत त्यांनी 18/11/2025च्या 5:30 वाजेपर्यंत तुम्ही रजिस्ट्रेशन करते वेळेस, CET सेलचं रजिस्ट्रेशन करता वेळेस जो व्हॅलिड ईमेल ID टाकला होता तुमचा, शक्यतो त्या ईमेल IDवरून CET सेलने ब्राउचरमध्ये कॉलेजचे ईमेल ID दिलेले आहेत प्रत्येक कॉलेजचे, त्या ईमेल IDवर आपण आपले मेल करायचे आहेत. मेल करता वेळेस आपण स्टेट कोट्यातून करत असाल तर स्टेट कोट्याचा फॉर्म, इन्स्टिट्यूट कोट्यातून करत असाल तर इन्स्टिट्यूट कोट्याचा फॉर्म, ज्याला इलिजिबल आहात त्या यादीमध्ये त्यानुसार त्यासोबत तुमचे ओरिजिनल डॉक्युमेंटची PDF attach करून आपल्याला हे प्रत्येक कॉलेजला अप्लाय करायचं आहे. आणि ज्या ज्या कॉलेजला आपण अप्लाय केलं आहे त्याची मेरिट यादी त्या कॉलेजच्या वेबसाईटवर 18 तारखेलाच संध्याकाळी 6:30च्या नंतर त्यांच्या बाहेर बोर्डावर लावतील किंवा नोटीस बोर्डवर लावल्या जाईल त्या त्या कॉलेजच्या, किंवा तुमच्या पाहिजे तर तुम्ही त्याच्या वेबसाईटवर पण काही कॉलेज टाकतील. तर आपण 18 तारखेला बघून घ्यायचं आहे. आणि यादीत जर आपलं पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या नंबरला किंवा वरच्या नंबरला असेल, सीट मॅट्रिक्स आलेले आहे, त्यानुसार कॉलेजमध्ये कशा कास्टनुसार कशा जागा आहेत, त्यात आपला नंबर कास्टमध्ये किती आहे, यानुसार आपण त्या कॉलेजला जायचं आहे, जागेवर थांबायचं आहे. आणि आपला नंबर आला तर आपल्याला RTGS, cheque, Nifty हे किंवा DD हे सगळं अलाउड केलेलं आहे. आणि तुम्हाला एक ज्यांना पण पहिला अलाउड झालेला असेल एक नंबरला आणि एकच जागा असेल तर बिलकुल त्याला मिळू शकते, आणि दोन जागा असेल आणि दुसरा नंबर असेल तरी मिळू शकेल. कास्टनुसार, ओपन कास्टनुसार सर्व जागा बघायच्या आहेत. ओपनमध्ये सर्व अप्लाय करू शकतात. तर ह्याचे इलिजिबलची जी त्या कॉलेजवर जी यादी येईल त्याच्यात 19/11/2025च्या संध्याकाळी 6पर्यंत फर्स्ट जॉईनिंग आहे. फर्स्ट यादी लागलेल्या विद्यार्थ्यांची, याच्यात जॉईन नाही झाले त्यांना परत 19/11/2024च्या नंतर परत इलिजिबल वेटिंग कॅन्डिडेटची यादी लागेल. आणि 20/11/2025ला परत जे पहिले जॉईन नाहीत त्याच्या खालच्या विद्यार्थ्यांना जॉईनिंग करून घेतलं जाईल. नंतर याच्यात पण कोणी जॉईन नाही झाले तर कॉलेज लेवलला परत रिपोर्टिंग करेपर्यंत CET सेलला हे जॉईनिंग करून घेतल्या जाईल 20/11/2025ला. 20 तारीख ही कट ऑफ डेट पूर्ण भारताची दिल्यामुळं 20 तारखेला ही ॲडमिशन प्रक्रिया संपवत आहेत. आणि अशा पद्धतीत घाई गडबडीत हा स्पॉट राऊंड घेऊन आपल्या विद्यार्थ्यांना काही जे ऑनलाईनमध्ये लागणारे बाउंड्रीवर आहे त्याच्यावर थोडाफार अन्याय होईल. आणि हा कॉलेज लेवल राऊंड म्हणजे थोडा मॅनेजमेंट राऊंड आणि तिथे हाजीर तो वजीर डॉक्युमेंट पैसे घेऊन असेल किंवा काही ठिकाणी वर पैसे पण मागितले जातील, एक्स्ट्रा पैसे जे देतील त्यांना कदाचित ॲडमिशन भेटेल. हे तिथं तुम्हाला कॉलेज लेवलला गेल्यानंतर कळेल. तरी जे सतर्क पालक आहेत त्यांचं नक्कीच ॲडमिशन होईल. तर पहिलं आज 5:30 वाजेपर्यंत 18/11/2025च्या 5:30 पर्यंत आपण ईमेल प्रत्येक कॉलेजला सीट मॅट्रिक्सनुसार करायचा आहे, फॉर्म भरून पाठवायचा आहे त्याला अटॅच करून आणि आपले ओरिजिनल डॉक्युमेंटची PDF पण अटॅच करून त्यासोबत मेल करायचा आहे. नंतर त्यांच्या वेबसाईटवर यादीत नाव आलं तर त्या कॉलेजला जाऊन प्रेझेंट राहायचं आहे. ओरिजिनल डॉक्युमेंट, विद्यार्थी आणि पैसे म्हणजे तुमचं RTGS check घेऊन तुम्हाला रेडी राहावं लागणार आहे. तर हा शेड्यूल आलेला आहे, 20 तारखेला कट ऑफ डेट आहे, हे पाहून घ्या आणि यानुसार आपण या प्रक्रियेत सहभागी व्हा. धन्यवाद.